अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आपण आता कलिंगड टरबूजच्या प्लॉटवर या ठिकाणी आहोत. हा हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट आहे. साईज सुद्धा अगदी एकसारखी चांगली आलेली आहे. तर या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत की ज्यांचा प्लॉट हा लागवड केलेला आहे. किती दिवसाचा प्लॉट झाला आहे, वाण जो आहे sweet angel plus novel seed हा वाण या ठिकाणी आहे. तर त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर नमस्कार, एकदा तुमचा परिचय आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांना द्यावा.
नमस्कार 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 शेतकरी मित्रांनो, मी नामदेव पांडुरंग पाबळे, लोहगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव सहाशे त्र्याऐंशी दोनशे सदोतीस.
बरं, हा जो वाण तुम्ही कलिंगड टरबूजचा लावलेला आहे हा कोणता वाण आहे?
हा नॉवेल सीडचा स्वीट अँजल प्लस आहे.
बरं
आता हा पण एक इथं फळ आहे, इकडं पण एक आहे, हे बघा.
बरं, आता किती दिवस झाले त्याला?
म्हणजे हा पंधरा डिसेंबरची याची लागवड आहे.
म्हणजे पासष्ट ते सत्तर दिवसाच्या आसपास झालेला आहे.
हा, पाच सत्तर सत्तर दिवस झाले त्याला.
बरं, एकंदरीत इन ॲव्हरेजली आता जे आहे साईज साईज किती असेल, फळांचे वजन किती असेल?
आता याचं जर वजन म्हटलं तर आता हा हे जे फळ आहे हे साडेपाच किलोच्या वरती आहे.
हम्म हम्म साडेपाच ते सहा किलो पर्यंत फळ आहे.
हा, सहा किलो पर्यंत. आणि आपण याच्यातले जे दुसरे मोठाले एक दोन म्हणजे फळ मोजले तर सहा किलो तीनशे ग्राम, सहा किलो चारशे ग्राम असे आपल्याला मिळाले.
हा, बर, बरोबर.
आणि आपण त्याचे फोटो पण काढलेले.
म्हणजे सरासरी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के फळं एकसारखी आणि दोन किलो प्लसचे ते उगा दहा ते पंधरा किलो दोन किलोच्या निघली कटिंग तर निघली.
बिलकुल बिलकुल. दोन किलोचा दोन किलोपेक्षा तर वरची जी आहे म्हणजे याची जी ही साईज आहे तर चार किलो, साडेपाच किलो आणि सहा किलो या असे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के फळ आहे,
हा, हम्म हम्म म्हणजे जास्तीत जास्त एकसारखी साईज आहे.
एकसारखी आहे. आणि सेटिंग पण खूप छान आहे.
बर, आता हा
दुसरं दुसरं याचं असं वैशिष्ट्य की याला विल्टिंगचा प्रॉब्लेम नाही आहे.
बर, कटिंग केल्यानंतर काय काय वाटतं? कापून बघितलं असेल तुम्ही?
हा, बघितलं ना, दोन चार कट केले, एकदम लाल गर्द आहे आणि गोडी पण चांगली आहे.
हा, हम्म, गोडी आहे चांगली, गोडी गोडी चांगली. आता ज्यावेळेस आता व्यापारी बघायला येत असतील तर व्यापारी काय म्हणताय?
व्यापारी पण छान म्हणजे चांगला रिप्लाय. दुसऱ्यापेक्षा दुसऱ्या वाहनापेक्षाही आपल्याला याच्या पैसे जे आहेत पन्नास पैसे साठ पैसे वाढून देतात.
ओके, म्हणजे याच्या साईजमुळे आणि जो गडद आणि मधला जो टिकण्याची जी क्षमता आहे त्यामुळे.
हम्म. हा, ते त्यामुळे.
तर म्हणजे हा वाण तुम्ही आता दुसरं वर्ष आहे तुमचं, बरोबर?
हा, दुसरं वर्ष
आता परत काही लागवड करणार आहात का तुम्ही?
आता रोपं टाकलेले परत आठ हजार रोपं आपण टाकलेले,
म्हणजे हा प्लॉट निघाल्यानंतर परत लागवड करायची.
परत लावायचे दहा बारा तारखेपर्यंत आपण लागवड करणार.
बरं, याच्यावर आता हे वर्ष जे वातावरण आहे एकंदरीत खूप खराब आहे कलिंगड टरबूजसाठी. बऱ्याच ठिकाणी सेटिंगचे इश्यू आले, काही ठिकाणी विल्टिंग आला, काही ठिकाणी साईजच आली नाही. असं काही अडचण वाटली का तुम्हाला टरबूज या फळामध्ये किंवा या स्वीट अँजल प्लसमध्ये?
नाही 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 याच्यात नाही वाटली, कारण आता आपल्या दुसऱ्या मित्रांनी लावलेले आहे ना, त्यांनी पेट्या आणल्या मधमाशाच्या.
हम्म बर,
आपल्याला याच्यात मधमाशाची पेट्याची गरज नाही पडली.
गरज नाही पडली.
सेटिंग एकदम छान झालेली. आता इथून आपण जर पाहिलं ते सगळे फळं तुम्हाला दिसतील आणि साईज पण सगळी आता हा ही साईज आहे वेलासोबत, ही पण आहे, इथं तुमच्या बाजूला इकडं पण आहे आणि साईज एकदम मस्त आहे.
हम्म बरोबर, म्हणजे एवढ्या जागेमध्येच पंधरा ते वीस फळ आहेत. हम्म हम्म बरोबर
बाकी रोगप्रतिकार क्षमता पण चांगली आहे याची.
बरोबर. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल या वाहनाबद्दल, स्वीट अँजल प्लस बद्दल?
मी तर सांगेल की कम आता सध्या जे मार्केटमध्ये आहे तर हे नॉवेल सीडचं स्वीट अँजल प्लस लावायला पाहिजे. माझं दुसरं वर्ष आहे आणि आता आपण तिसरा प्लॉट टाकतोय आणि उत्पन्नही चांगल्यापैकी निघतंय.
बर. बरोबर बरोबर. हम्म.
आमच्या एका जोडीदाराचा जो आहे तर त्याला सहा हजार अं, रोपाला पंधरा टन माल त्याचा एक नंबर गेलाय.
हम्म. हा. एक नंबरमध्ये.
हा.
बर बर.
आणि कतरण वगैरे त्याचं एक तीन चार टन क- तीन चार पाच टनापर्यंत कतरण आहे.
ओके, म्हणजे वीस टनापर्यंत त्याचा माल निघाला.
हा, माल निघाला त्याचा ह्याच ह्याच वाहनाचा.
बरोबर. ओके.
आणि अ, त्याला रेट पण अ, साडेसात रुपये रेट मिळाला. जो दुसऱ्या वाहनाला व- म्हणजे दुसरे जे हायब्रिड होते साडेसहा रुपये, सहा रुपये असे जे मागत होते, तर ते याला साडेसात रुपयापर्यंत रेट मिळाला.
हम्म. बर बर ओके, त्याच्यापेक्षा रेट सुद्धा चांगले मिळाले.
हम्म. हा,
आता जे इतर शेतकरी लावतात कलिंगड टरबूज, तर त्यांना या वाणाविषयी काय सांगाल स्वीट एंजल प्लस बद्दल?
बिलकुल मी तर सांगाल की व हाच वाण लावायला पाहिजे आणि याची रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे.
हं. बरोबर.
दुसरं विल्टिंग याच्यावर येत नाही आणि सेटिंग पण चांगली, साईजला पण मस्त मिळतो एकदम.
तर नक्की शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कलिंगड किंवा टरबूज लागवड करताय तर नक्की sweet angel plus novel seeds या वाणाची निवड करू शकता. कुठली अडचण असेल तर प्रतिनिधी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले आहेत, त्यांच्याशी संपर्क साधू शकता. कुठली अडचण असेल तर आपल्याशीही संपर्क नक्की साधू शकता मित्रांनो. तर धन्यवाद शेतकऱ्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.